शुभ सकाळ सर्वांना. तर कशा आहात? मजेत ना? मस्त. तर सर्वांना गुड मॉर्निंग. तर बघू शकता सकाळचा टाईम झालेला आहे, तर साडेआठ वाजलेले आहेत आणि आरोहीचे पप्पा गेले आहेत कामावरती. आणि इकडे बघू शकता राम का करून राहिले, का करताय तू? पूर्ण भेंड्याला खाऊन राहिलेलं आहे, भेंडे चिरायचे राहिलेले आहे, भेंड्याची भाजी मग नंतर करावं लागेल उद्याला नाहीतर सायंकाळला. तर इथे आरोहीचा जेवण झालेलं आहे आणि तिला पण चाय पोळी द्यायची आहे. तर तिने रात्री काही जेवण काही केलं नव्हता, तर चाय मांडलेली आहे आणि पोळी पण झालेली आहे. बघू शकते तर पोळ्या करून झालेल्या आहे आणि ते भाजी आलू वांग्याची भाजी बनवलेली आहे आणि चवळीची भाजी बनवायची राहिलेली आहे, कारण की मग चवळीची भाजी काही फ्रीज वगैरे आहे नाही, तर मग लवकर खराब होते. तर मग यांनी खोडून ठेवलेलं होतं भाजी सकाळीच आरोहीच्या पप्पांनी दोनच जोड्या आणलेला होता. तर मग आता करून घेते चवळीची भाजी. पूर्ण काम वगैरे अगोदर हे नाश्ता करून घेते. चाय पोळी खाल्ल्याशिवाय काही काम करूशा वाटत नाही. चाय तर पाहिजे सकाळला. दात वगैरे सर्व झालेले आहे का घासून हे नाही काही कळलं नाही. तर बघू शकता राम कसं आरोही झोपली होती, तर मग ते वाघरा तसेच राहिले. ते आत्ताच उठली, दहा मिनटं झालेले आहेत. तर तिला भूक लागली होती, तर मग ते जेवण घेऊन केली. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असेल चॅनलवरती ते चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल आणि माझे व्हिडिओ नवनवीन पाहायला मिळतील तुम्हाला. तर कंटिन्यू करा व्हिडिओ. चाय पण शिजलेला आहे आणि आरोहीला चाय पोळी दिलेली आहे. बाई गरम आहे बाई, हात नाही लावू. तर या तुम्ही पण चाय प्यायला. मग नंतर पूर्ण काम आवरून घेते, भांडे वगैरे सर्व झालेले आहेत माझे. तर कसं एक सकाळला रात्रीचे भांडे घासले तरी पण भांडे जास्त निघतातच. तो राम बघून राहिला तर भेंडी खाऊन राहिला आहे, ऐकतच नाही, काही पण खायला बघते. तर या चाय प्यायला गरमागरम, दुधाची नाही आहे, कडवी चाय, पण मला आवडते. कारण की आरोहीचे पप्पा तर चाय पित नाही, आम्ही दोघंच जण फक्त चाय पितो, आरोही आणि मी. आरोहीचे पप्पा एखाद्याच वेळी म्हणजे दोन तीन महिन्यातून एक वेळ पिल्या तर पिलं, नाही तर पित पण नाही ते. तर या तुम्ही पण चाय प्यायला. का करताय? गुन्हा चाय पोळी खाऊन गे लवकर, मग मला पूर्ण आवरायचं आहे. तर इथे चाय नाश्ता सर्व झालेला आहे माझा. तर बघू शकता दोघे बहीण भाऊ मस्त बाहेर खेळून राहिलेले आहेत ना. आणि मी आता दिवाणाजवळ आलेली आहे. तर पूर्ण आता जे वाकरं आहेत पूर्ण आता घड्या व्यवस्थित करून घेते आणि खुर्चीवरती मी ठेवून देते. स्वयंपाक वगैरे झाला, फक्त आता चवळीची भाजी बनवायची राहिली. अगोदर हे काम करून घेते आणि भांडे पण काढायचे घासण्यासाठी, म्हणजे भात भाजीचे गंज आहेत ते पण काढायचे आहेत. मग कसं घासले तर मोकळे होऊन जाते, मग भांडे जास्त काही राहत नाही घासत राहिल्या तर, नाहीतर ठेवलं तर मग तसंच राहून जाते ते भांडे पण. आणि जे आता ते चटई वगैरे आहे ते पण ठेवून दिलेले आहे आणि दिवाणगिन व्यवस्थित करून घेते मी आता.
हे चटई म्हणजे वापरीत काढलेली आहे. आणखी एक चटई आहे तर ती आतमध्ये आहे, दिवाणावरती आतमध्ये ठेवलेली आहे नवीनवाली चटई. आणि जी जुनी चटई होती ती बाहेरच वापरीसाठी काढले आहोत आम्ही. त्याला पूर्ण या बेडशीटला झटकून घेते आणि व्यवस्थित हातरून घेते मी. तर इथे बघू शकता पूर्ण माझ्या घ म्हणजे बेडशीट सर्व व्यवस्थित लावून झालेली आहे दिवाणावरती. आता रात्रीचे आंबे आणलेले सगळे बाजारातून यांनी, तर ते आंबे पॉलिथिनमध्ये स इथंच राहिलेले होते, लक्षातच नाही राहिलं काढण्यासाठी. तर आता टोपली खाली आहे, तर या टोपलीमध्ये हे आहेत चार आंबे आहेत, काढून घेते. म्हणजे पाच सहा आणले होते, तर आरोहीने दोन खाल्लेले होते आणि चार आहेत आंबे, ते ठेवून देते आणि व्यवस्थित इथून डबे लावून घेते. तर कसं व्यवस्थित लावतच राहावं लागते, कसं धूळ वगैरे गेली बसते तर, आणि टोपल्या व्यवस्थित करावंच लागते. आणि कधी कधी मुंग्या पण लागते त्या रॅकला, मग हप्त्यात दोन तीनदा पुसतच राहावं लागते याला. तर आता मी पूर्ण आता केर पण काढायचं आहे. अगोदर भात भाजी गंज आहे ते भाजी वाचलेली होती वांग्याची, तर पूर्ण मी जास्त प्रमाणात म्हणजे भाजी त्यांना टिफिनवरतीच दिली, कारण की मला दुसरी भाजी पण बनवायची आहे, चवळीची भाजी, तर मग त्यांना जास्त दिली भाजी आणि आपल्यासाठी वाटीवर ठेवली भाजी, ती पण जास्त आहे माझ्यासाठी, मला भावाची काही जास्त लागत नाही. आणि आरोहीसाठी बनवणार आहे चवळीची भाजी. तर आता पूर्ण भात भाजीचे गंज काढून घेते मी, मग नंतर भांडे पण घासायचे आहेत मला, अगोदर काढून घेते, मग गॅस घेऊन व्यवस्थित पुसून घेते, मग जागा घेऊन झाडून घेते. तर पूर्ण व्हिडिओ बघा कंटिन्यू शेवटपर्यंत. तर इथे बघू शकता पूर्ण याचे गंजगिन सर्व खाली ठेवलेले आहेत. तर मला गॅस ओटा वगैरे सर्व पुसायचं आहे फरशी. तर निरमा आणलेली आहे बाहेरून आणि बाल्टीमध्ये पाणी आणलेली आहे. तर ओला काबळ करून घेतली आणि पूर्ण मस्तपैकी छान पुसून घेते. जागा वगैरे सर्व झाडून व्हायचे. अगोदर म्हणजे गॅस ओटा पुसून घ्यावा, कारण खूपच खराब झालेला होता. तर अगोदर मी हाच काम करून घेते, गॅस ओटा पूर्ण क्लीन करून घेते, नंतर दुसऱ्या कामाला सुरुवात करते.
तर इथे जागा झाडायला मी आलेली आहे. तर माझं म्हणणं असं आहे की की घर लहान असो की मोठं असो, घर नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके असायलाच हवं. माझे भले एक रूमचं आहे किचन आणि गॅस ओटा सर्वच तिथेच, झोपणा जेवणा तिथेच एकत्रच, तरी पण मी व्यवस्थित असं ठेवलेली आहे. आणि जसं बघू शकता इकडे रॅक आहे, ते पण आम्ही दुसऱ्याकडूनच घेतलेली आहे रॅक, कारण की त्यांनी दुसरी घेतलेली होती आणि आम्हाला पण घ्यायचं होतं. तर काही गावात वगैरे यायला म्हणजे विकायला येत नव्हता, तर दुसऱ्या गावावरून आणायला लागत होते सामान. तर मग ते काकू म्हणत होत्या आमच्याकडूनच घेऊन घ्या पैशाने, तर मग त्याच्याकडूनच घेतलेले हे रॅक, डबे ठेवलेले जे रॅक आहे ते बघू शकता तुम्ही. नाहीतर दुसऱ्या याच्यावर ठेवत होतो आम्ही डबे. अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले असाल डबे कुठे ठेवले आहेत तर. तर आता पूर्ण माझ्या कर कचरा काढून घेते मी आणि झाडून घेते पूर्ण व्यवस्थित स्वच्छ असं. देवाने आम्हाला जेवढं दिलं ना आम्ही त्याच्यातच खुश आहोत. भले आमच्याकडे एक रूम आहे किरायानं राहतो, तरी मी आम्ही खुश आहोत त्याच्यामध्ये. फक्त आमचे हातपाय सुखी असू दे देवा, हीच प्रार्थना आहे देवाला. तर बघू शकता इकडे पूर्ण झाडून झालेलं आहे. आता पूर्ण स्वच्छ फरशी पुसून घेते मी. तर फरशी तर मला रोजच पुसावं लागते, नाहीतर कसं नाही पुसलं चिकट चिकट राहते आणि पावसाळ्यात जास्त चिकटपणा असते या फरशीला, तर रोजच पुसावंच लागते. आणि काही पुसायला काही जास्त वेळ लागत पण नाही, पाचही मिनटं नाही लागत, लवकर लवकर पुसत लवकर लवकर होते फरशी पुसून वगैरे. पूर्ण फरशी मी व्यवस्थितपणे पूर्ण पुसून घेते आता. हाय, तर बघू शकता माझे पूर्ण कामं झालेले आहेत, फरशी पुसून सर्व झालेले आहे. राम पण झोपलेला आहे आणि इथं पाणी मांडलेले आहे आणि भाजी बनवायची राहिले. अगोदर मी आंघोळ करून येते, नंतर भेटूया ब्लॉगमध्ये.
तर इथे बघू शकता माझी आंघोळ वगैरे सर्व झालेली आहे. तर मी आता चवळीची भाजी करून घेते. तर याच्यामध्ये मी टाकलेले कांदे, त्यानंतर मी दोन तीन मिरच्या चिरलेल्या आहेत, तर मिरच्या पण टाकणार आहे, जास्त काही मिरच्या टाकणार नाही, कारण की चवळीची भाजी शिजून कमीच होते आणि तिखट पण खूपच आहे, तो मिरची तिखट आहे जास्त, तर मग दोन तीनच मिरच्या घेतलेली आहे मी टाकण्यासाठी. आणि कांद्याला छानपैकी शिजू देते. आता मी याच्यामध्ये टाकलेली आहे मिरची. तर इथे भाजी करून झालेली बघू शकता तुम्ही. तर आता पाच दहा मिनिटे याला शिजू देणार आहे मी चवळीच्या भाजीला कमी याच्यामध्ये पावरमध्ये.
तयारी करून दे.
तर आता आरोहीची पण तयारी करून द्यायची आहे.
इथे.
तिची आंघोळ वगैरे झाली, केस ओले होते, तर मग तिची काही तयारी काही करून दिली नाही, ओले होते. तर आता केस पण वाढले, तेल वगैरे सर्व लावून देते आणि पावडर टिकला करून देते तिला. तिची तयारी नाही झाली चांगली वाटत पण नाही आंघोळ केली आणि फक्त केस असे मोकळे राहिले. तर तर रामची तर आंघोळ व्हायचीच आहे, तो तर मस्त झोपलेला आहे. तर माझे पूर्ण काम झालेले इथं. म्हणजे अगोदर पूर्ण तयारी कंप्लीट करून घेते, नंतर मग ते खेळायला जाते मग आपल्या मैत्रिणीसोबत करून देते पूर्ण तयारी. बघू शकता भाजी पण शिजून राहिलेली आहे आणि कपडे वगैरे सर्व झालेले आहेत. तर इथे कपडे टाकलेले आहे, बघू शकता पाणी बारीक बारीक येऊन राहिलेलं आहे, सर्व व्यवस्थित आहे. मस्त झोपलेला आहे बिट्टू, मस्त असा छान वातावरण वातावरण मस्त आहे. हे गेलं जाईल घासून घेते मी, नंतर भेटते पुढच्या ब्लॉगमध्ये. पण उठला ना राम, भांडे राहिले घासायचे. हा आता नाही का अगोदर रामची आंघोळ करून देते, मग नंतर भांडे घासते. हा राम, तर आता उठून जा, फुल पाण्यातून काढते. झाली जॉब? ए बल्लो, पिल्लू पिल्लू पिल्लू, रामू गुडं काढून नाही ते. कोण आहे? हाय का? हाय नाही करायचे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब. माय अगरबत्तीचं नाही का या गुड्डं नाही लावला मग अशी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तर bye bye Ramu, Ramu bye bye. नाही करत तर हे मूड नाही.